shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे putradaekadshi. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या एकादशीच्या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम हे देखील आपल्याला भोगावे लागतात. आपण पूजा करतो, सेवा करतो आणि मग म्हणतो की मी पूजा पण केली, सेवा पण केली, पण तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही. तर आपण जेव्हा पूजा करत असतो, सेवा करत असतो तेव्हा जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर आपण जी काही सेवा करत असतो त्याचे फळ देखील आपल्याला मिळत नाही. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील अशा काही वस्तू आहेत की ज्या वस्तू आपल्याला घरामधून चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. अगदी जवळची व्यक्ती असेल तरी देखील आपण तिला या वस्तू देऊ नये. तसेच आपण एकादशीच्या दिवशी घरामध्ये काही भाज्या या चुकूनही बनवायच्या नाही. मग कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता एकादशीचा तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी पण तुम्हाला या नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडत नाही, सर्वांनाच माहीत असेल. पण आपण या दिवशी कोणत्याही झाडाची पाने असतील, फुले असतील तर ती तोडायची नाही. अगदी एकादशीच्या दिवशी आपल्याला जी काही फुले अर्पण करायची आहे ती देखील आपण अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. तसेच तुळशीपत्र देखील चुकूनही तोडायचं नाही. आपण खाली पडलेलं तुळशीपत्र हे घेऊ शकतो. तुळशीपत्र हे कधीही शिळं होत नाही, त्यामुळे तुम्ही अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र पूजेमध्ये वापरलं तरी पण चालेल. तसेच भगवान विष्णूंची पूजा ही तुळशीपत्राशिवाय अपूर्ण असते असे म्हणतात. त्यामुळे आपण तुळशीपत्र तर अर्पण करायचंच आहे, पण आपण तुळशीपत्र हे चुकूनही तोडायचं नाही किंवा दुसरं एखादं झाड असेल त्या झाडाची देखील आपल्याला हत्या करायची नाही, तोडायचं नाही. तुम्ही या दिवशी उलट तुळशीचे झाड हे घरी आणू शकता किंवा दुसरे कोणतेही जे पवित्र झाडे आहे ते घरी आणले तर त्याचे अनेक शुभ परिणाम तुम्हाला बघायला मिळतात. आता या दिवशी आपल्याला आपल्या घरातील काही वस्तू कोणालाही द्यायच्या नाही. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे आपल्या घरातील झाडू. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण आपल्या घरातील झाडू अगदी 5 मिनिटांसाठी देखील कुणालाही द्यायचा नाही. आपण जर असा आपल्या घरातील झाडू कुणाला दिला तर आपल्या घरामधील लक्ष्मी ही जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच सहसा कोणी झाडू मागत नाही, पण शेजारी नवीन कोणी राहायला आले तर असे व्यक्ती झाडू मागत असतात. तर आपण आपला झाडू हा कोणालाही द्यायचा नाही. तसेच घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप आहे. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल, आपल्या घरामध्ये ज्या काही सफेद वस्तू आहे त्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. त्या वस्तू आपल्याला कधीही घरामधून संपवून द्यायच्या नाही. अगदी तुमचे तांदूळ संपायला आले असतील तर त्या अगोदरच तुम्ही तांदूळ आणून ठेवायचे आहे किंवा अगदी साखर संपायला आली असेल तर त्याच्या अगोदरच साखर आणून ठेवावी. तुम्ही जर असे केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहते. पण आपल्या घरातील सर्व काही वस्तू संपल्यानंतर मग आपण त्या वस्तू आणत असेल तर आपल्याला आयुष्यभर दारिद्र्य, गरिबी ही भोगावी लागते.
आता या ज्या काही वस्तू आहेत त्या देखील आपल्याला एकादशीच्या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. तसेच आपण दूध, दही या वस्तू संध्याकाळच्या वेळेस कुणालाही देत नाही, पण आपण जेव्हा पण एकादश असेल तेव्हा देखील आपण या वस्तू द्यायच्या नाही. आता तुम्ही म्हणशाल की आपल्या दारावरती कोणी जर काही मागण्यासाठी आले तर मग काय करावे? पण तुम्ही अशा व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा एक ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती देखील आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. विशेषतः जर महिला असेल तर त्या महिलेची तुम्ही ओटी देखील भरू शकता. या श्रावण महिन्यामध्ये ओटी भरण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. तिचा मान सन्मान तुम्ही करू शकता. तसेच एखादा प्राणी जर दाराजवळ आला असेल, मग कुत्रा असेल, गाय असेल, मांजर असेल तर अशा प्राण्यांना देखील आपण हकलून लावायचं नाही. तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्यायचं आहे. मग अगदी चपाती खायला दिली तरी पण चालेल, पण ते मुका जीव त्याच्यावरती आपण हात उचलायचा नाही किंवा काठी देखील उचलायची नाही. एकादशीच्या दिवशी जर कुठे काही कार्यक्रम असेल, मग वाढदिवस असेल किंवा दुसरा एखादा काही कार्यक्रम असेल, अशा ठिकाणी आपण भेटवस्तू म्हणून देत असतो. तर भेटवस्तू देताना आपल्या घरामध्ये जी काही माता लक्ष्मीची मूर्ती आहे तशा पद्धतीची तुम्ही अगदी दुकानामधून देखील माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी करून द्यायची नाही. देवाच्या पूजेच्या संबंधित ज्या काही वस्तू आहेत त्या आपण भेटवस्तू म्हणून कुणालाही द्यायच्या नाही. मग तामण असेल, गडवा असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल, देवी देवतांचे फोटो असतील तर ते फोटो देखील आपल्याला कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचे नाही. तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अगदी एकादश असो किंवा दुसरा कोणताही दिवस असो, आपल्या घरामध्ये जे काही लक्ष्मी स्वरूपात वस्तू आहे त्या वस्तू आपण भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. आपण जर असे केले तर आपल्याच घरातली लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्याला गरिबीचा, दारिद्र्याचा सामना करावा लागतो. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच शक्यतो तरी एकादशीच्या दिवशी आपण कुठेही जेवण करण्यासाठी जाऊ नये, कारण की प्रत्येक व्यक्ती चांगलीच असते असे नाही. काही व्यक्ती अशा असतात की त्या दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात. भलेही त्यांना आपल्याबद्दल चांगले वाटत असतो, पण ते इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात. तर अशा व्यक्तींच्या आपण जर संगतीत राहिलो किंवा त्यांच्या इथे जेवण केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. एकादशीच्या दिवशी आपण केस नखे कापू नये, तसेच दाढी देखील आपल्याला या दिवशी करायची नाही. अगदी लहान मुले असतील तर त्यांचे देखील केस नखे आपण एकादशीच्या दिवशी कापू नये. आता एकादशीच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र देखील चुकूनही परिधान करायचे नाही. काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर आपण जी काही पूजा करत असतो, सेवा करत असतो, ती पूजा ही सफल ठरत नाही. अगदी आपण पूजा करत असताना आपण खाली बसण्यासाठी जे काही आसन घेत असतो ते आसन देखील काळ्या रंगाचे नसावे. तुमच्या घरातील लहान मुलांना देखील आपण या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही घालायचे नाही. तर आता या एकादशीच्या दिवशी आपण घरामध्ये कोणत्या भाज्या बनवायच्या नाही. सर्वात प्रथम म्हणजे भाताचे सेवन हे एकादशीच्या दिवशी चुकूनही केले जात नाही. अगदी एकादशीचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील भात हा करू नये आणि एकादशीच्या दिवशी देखील भात हा आपल्याला करायचा नाही. तसेच पोहे, पुलाव इत्यादी भातापासून बनवलेल्या इतर गोष्टी खाणे देखील आपल्याला या दिवशी टाळायचे आहे.
तसेच बाहेरील पदार्थ देखील आपण या दिवशी खाऊ नये. मग बाहेरील चिप्स असतील किंवा इतर काही थंड पेय असतील तर ते देखील आपण घेऊ नये. त्यामध्ये देखील विशिष्ट पदार्थांचा समावेश हा केलेला असतो. त्यामुळे आपण शक्यतो तरी घरी जेवण करायचे आहे. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी देवी शक्तीच्या क्रोधापासून वाचण्यासाठी आपला देह त्याग केला. त्यांच्या शरीराचे अवयव पृथ्वीमध्ये समावून गेले. असे म्हणतात की ज्या दिवशी महर्षी मेधा यांचे शरीर पृथ्वीमध्ये समावले त्या दिवशी एकादशी होती. त्यांनी पृथ्वीवर तांदूळ आणि जवच्या रूपात जन्म घेतला होता. त्यामुळे तांदळाला जीव मानलं जातं, म्हणून एकादशीला तांदूळ खाल्ले जात नाही. असे मानले जाते की या दिवशी भात खाणे म्हणजे महर्षी मेधा यांचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे. त्यामुळे आपल्याला अगदी घरामध्ये लहान मुले असतील त्यांना देखील एकादशीच्या दिवशी भात हा चुकूनही द्यायचा नाही. मग या एकादशीच्या दिवशी कोणत्या भाज्यांचे सेवन करू नये? तर पहिली म्हणजे वांग्याच्या भाजीचे सेवन आपल्याला एकादशीला करायचे नाही. तसेच कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे कांदा लसणाचे सेवन देखील आपल्याला एकादशीला करायचे नाही. अगदी एकादशीच्या अगोदरचा जो काही दिवस आहे त्या दिवशी देखील आपण संध्याकाळी कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. अगदी तुम्ही उपवास करत नसाल तरी पण कांदा लसूण वांग्याची भाजी ही आपल्याला एकादशीच्या दिवशी खायची नाही. तसेच मांसाहार हा तर पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.